तर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत की आपण बघा पुरणपोळी करताना काय होतं की बऱ्याच वेळा डाळ आपली जर चुकून जास्त कुकरला शिट्ट्या झाल्या तर डाळ जास्त शिजली गेली की पुरण पातळ होतं. तर अशा वेळी आपण कोणती ट्रिक वापरून आपलं पुरण लगेचच घट्ट करू शकतो आणि तुमची पुरणपोळी अजिबात फुटणार नाही, या भरपूर सगळ्या टिप्स पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी पडणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की पहा. तर बऱ्याच वेळा काय होतं की आपण कुकर लावतो तर जास्त एखादी शिट्टी जास्त झाली तर काय होतं की डाळ जास्त शिजली गेली तर मग हे पुरण पातळ होतं. तर अशा वेळी काय करायचं आहे, आता आपल्याला लक्षात येतं की आपली डाळ जास्त शिजलेली आहे, तर बघा हातावरती घेतल्यानंतर ही लगेचच मॅश होते. तर अशा वेळी काय करायचं की आता पुरण आपल्याला हे डाळीतलं पाणी लगेचच काढून ठेवायचं. जर ह्याच पाण्यात अजून जास्त वेळ डाळ ठेवली तर ते अजून जास्त म्हणजे पाणी यामध्ये डाळ शिजली जाणार गरम पाण्यामुळे, त्यामुळे लगेचच हे आपल्याला असं गाळून घ्यायचं आहे आणि ह्या पुरणाच्या चाळणीवरतीच पसरवून सुकवून घ्यायचं, म्हणजे जेवढं पाणी निघतंय तेवढं निघू द्यायचं. खाली एक पातेलं ठेवलेलं आहे, तर ह्या पाण्यापासून आपण आमटी तयार करतो. तर ह्या पातेल्यावरती आपल्याला असंच पुरण सुकवून घ्यायचं आहे. ह्यातलं जेवढं पाणी आहे जेवढं निघतंय तेवढं आपल्याला निघू द्यायचं, तोपर्यंत आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. आणि पुरण थोडंसं ही डाळ थंड होईपर्यंत आपल्याला अशी जरा वेळ ठेवून द्यायची साईडला आणि मग पाणी पूर्ण त्यातलं तोपर्यंत निघून जातं. आता कढईमध्ये थोडंसं मी चमच्याभर अगदी तूप टाकलेलं आहे आणि पुरणाला पण छान चव येते आणि पुरण जास्त खाली कढईला पण चिकटू नये म्हणून थोडंसं चमच्याभरच तूप आपल्याला कढईला लावून घ्यायचं आहे. आणि आता हे पुरण यामध्ये गूळ न टाकता असंच आपल्याला म्हणजे ही डाळ जी आहे ती परतून घ्यायची आहे. तर आता बघा जास्त शिजली गेल्यामुळे ही लगेचच अशी मॅश होते, यामध्ये डाळ कुठं राहिलीच नाही, ते लगेचच बारीक पुरणासारखंच इथं तयार झालेलं आहे बिना वाटताच. तर आपल्याला हे गूळ वगैरे काहीच न टाकता थोडा वेळ हे पुरण म्हणजे डाळ जी आहे अशीच परतून घ्यायची कोरडी, यामुळे यातील पाणी थोडं लवकर म्हणजे सुकायला मदत होते. नंतर गूळ टाकल्यावर सुद्धा काय होतं की डाळीला अजूनच पाणी सुटतं, मग ते जास्तच डाळ आपली पुरण जे आहे ते पातळ होतं. तर आता यामध्ये गूळ टाकायचा आहे आणि जर तुम्हाला वाटलं की डाळ पुरणात पाणी जास्तच आहे तर एकतर सुकवून घ्या पूर्ण पाणी, नाहीतर कापडाने सुद्धा तुम्ही गाळून घेऊ शकता. पण त्यानं काय होतं की मग डाळीला काही चव राहत नाही, फक्त त्यातलं सगळं निघून गेल्यामुळं. त्यामुळं जर असं कढईमध्ये सुकवून घेतलं तरीसुद्धा तुम्ही चालू शकता. आता नंतर गूळ आणि मी चवीपुरतं मीठ यामध्ये टाकलेलं आहे. आता गूळ टाकल्यानंतर पण आपल्याला हे बराच वेळ परतून घ्यायचं आहे. आता गुळाचं पाणी होतं आणि ते नंतर घट्ट होईपर्यंत सुद्धा आपल्याला हे तसंच परतत राहायचं आहे. तर गूळ टाकल्यानंतर थोडंसं पुरण अजून पातळ होतं, तर व्यवस्थित ह्याला परतून घेतल्यामुळे काय होतं की आपलं जे पुरणपोळ्या आपण आता बनवणार आहे त्याला चवसुद्धा छान येते. जेवढं तुम्ही पुरण छान बनवचाल तेवढी पुरणपोळी तुमची छान होते. तर असं उशीर आपल्याला आता पुरण जोपर्यंत घट्ट येत नाही, आता थोडंसं डाळ जास्त शिजल्यामुळे थोडं पातळ राहणारच आहे, तरी पण जेवढं होईल तेवढं आपल्याला हे घट्ट करून घ्यायचं आहे. असं सतत याला खाली चिकटू नये म्हणून आपल्याला हलवत पण राहायचं आहे. आता बघा बराच वेळ मी परतलं पण पुरणाची कन्सिस्टन्सी पाहू शकता अजून अशीच आहे, ते काही जास्त घट्ट झालेलं नाही. तर आता इथे मी 2 चमचे आपलं बेसनचं पीठ म्हणजे डाळीचं पीठ आहे बघा, प्युअर डाळ जी आपण दळून आणतो आपण पिठलं वगैरे करायला भजी बनवण्यासाठीचं जे पीठ आपण डाळ म्हणजे घरचीच डाळ दळून आणलेली आहे, हे विकतचं पीठ नव्हतं, घरच्या डाळीचंच चणा डाळीचं पीठ आहे, ते 2 चमचेच फक्त यामध्ये टाकलेलं आहे. आता हे पीठ टाकल्यानंतर आपल्याला 1-2 मिनिट अजून एक 5 मिनिट बरं ह्याला असं परतून घेतल्यानंतर पुरण अगदी व्यवस्थित घट्ट होतं, पाहू शकता. तर ही ट्रिक तुम्ही नक्की यूज करू शकता. पुरण पातळ झाल्यानंतर डाळीचं पीठ तुम्ही यामध्ये मिक्स करून घेऊ शकता आणि जास्तच पीठ पातळ झालं असेल तर त्यावेळी तुम्हाला थोडंसं पीठ जास्त यूज करावं लागतं, तर त्यावेळी तुम्हाला मग ते पीठ तुम्ही हलकं भाजूनसुद्धा घेऊ शकता किंवा आहे असं टाकलं तर मग ते व्यवस्थित परतून घ्यायचं. तर बघा आता हे गरम आहे तोपर्यंत याला जास्त वाटायची गरज नाही, पण एखादी डाळ राहू नये म्हणून फक्त मी आता ह्या चाळणीतून वाटून घेत आहे. तर हे पुरण गरम असल्यामुळे व्यवस्थित पटकन वाटून होतं, जास्त वेळ लागत नाही. तर हे पुरण आता पूर्ण बारीक करून घेतल्यानंतर काय करायचं, आता हे सगळं वाटून झालेलं आहे. परत अजून थोडंसं गरम आहे, आता हे अजून जसं थंड होईल तसं ते घट्ट होत जातं. आणि तुम्हाला जर वाटलं तुमचं पुरण अजूनच थोडंसं फार पातळच आहे तर ते तुम्ही थोड्या वेळासाठी फ्रीजरमध्ये ठेवून द्या, ते लगेचच म्हणजे थंड होतं आणि लगेचच घट्ट होतं. किंवा आता हे काय आता व्यवस्थित त्याची कन्सिस्टन्सी झालेली आहे, आता त्यामध्ये तुम्हाला काय वेलची पावडर, सुंठ पावडर जे काय टाकता तुम्ही ते टाकून घ्यायचं आहे. आणि आता बघा असं ताटामध्ये पसरून ठेवा, तुम्ही पोळ्या करेपर्यंत ना हे पुरण पूर्ण थंड होऊन जातं आणि बघा एकदम घट्ट असं हे पुरण झालेलं आहे. तर नेक्स्ट टाईम कधी तुमची चुकून डाळ जर म्हणजे पुरण पातळ झालं तर ही ट्रिक तुम्ही नक्कीच यूज करू शकता. आणि आता कणिक भिजवताना पण व्यवस्थित ना भिजण्यासाठी ती एक अर्धा तास तर ठेवून द्यायची ज्यावेळी आपण पोळ्या बनवत असतो. आणि पोळ्याची कणिक ही मऊच म्हणजे सैल लूज अशीच आपल्याला मळायला लागते, जास्त घट्ट केले तर मग त्याच्या पोळ्या कठीण होतात. आता कणकेचा मी छोटा एक गोळा घेतलेला आहे, म्हणजे मी बऱ्यापैकी मोठाच घेतलेला आहे कारण मी पुरणपोळ्या पण मोठेच साईजची बनवते, जास्त छोट्या पण काही बनवत नाही. आणि कणकेपेक्षा जास्त पुरण घेतलेलं आहे. आता तुमची कणिक व्यवस्थित झाली असेल आणि पुरण पण चांगलं झालं तर तुम्ही किती पुरण घालाल तेवढं यामध्ये बसतं, पुरणपोळी अजिबात फुटणार नाही. तर आता जेवढं बसतंय तुम्हाला तेवढं यामध्ये पुरण घालून घ्यायचं. आणि उंडा बनवताना बघा अशा पद्धतीने बनवत गेला तर तो व्यवस्थित होते आणि तुमची पुरणपोळी अगदी काठोकाठ फुगली जाते. तर हे एक्स्ट्राचं जर जास्त कणिक झाली तर ते तुम्ही वरची थोडीशी तोडून काढू शकता किंवा थोडीशीच असेल तर अशी यावरतीच हे करून दाबून तुम्ही असा गोळा करून घ्यायचा आहे आणि मस्त असा आपला हा उंडा तयार होतो. मग आता तुम्ही ही पुरणपोळी कशी पण लाटा, अगदी व्यवस्थित लाटली जाते. आता गव्हाचं पीठच मी फक्त इथं मळलेलं आहे, तर घरचं गहू आहेत आणि ते एकदम बारीक दळलेलं आहे, त्यामुळे यामध्ये मैदा वगैरे टाकायची अजिबात गरज पडत नाही. गहू छान असलं की तुमची पोळीसुद्धा छान होते.
आता व्यवस्थित ह्याला आता पोळी लाटताना बघा तुम्ही जेवढी काटात लाटचाल ना बारीक तेवढी पुरणपोळी तुमची एकसारखी फुगली जाते. आणि एका एका वेळी म्हणजे हे आलटून पलटून पोळी तुम्हाला दोन्ही साईडनं लाटायची. आपण एका साईडनं जर सारखी लाटत बसलो तर मग ती एका साईडनं पोळी फुगली जाते, दोन्ही साईडनं फुगत नाही, मग एक अंगी होते. तर दोन्ही साईडनं टम्म अशी पूर्ण पोळी फुगण्यासाठी काय करायचं की सारखी सतत ह्याला उलटं पलटं करत आपल्याला दोन्ही साईडनं एकसारखी पूर्ण पोळी लाटून घ्यायची. तर अगोदर काटात आणि मग नंतर मध्यभागी आपल्याला लाटून घ्यायचे. तर बघा मस्त अशी पोळी लाटून झालेली आहे. तर आता पहिली पोळी तव्याला चिटकू नये म्हणून काय करायचं की थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम एकदम हाय पण नाही ठेवायची, मिडियम ठेवायची. तवा व्यवस्थित अगोदर तापवून घ्यायचा आणि तेल असं पसरवून घेतलं तर बघा मस्त अशी पोळी आपली होते. आणि आता फुगताना बघा एकदम ती काटोकाट पूर्ण फुगली जाते. म्हणजे आता पाहू शकता तर जेवढी तुम्हाला हवी त्यापेक्षा सुद्धा जास्त पुरणपोळी फुगणार तुम्ही जर या पद्धतीने पोळी केली तर. तर त्यासाठी तुमचा उंडा व्यवस्थित, पुरण पण व्यवस्थित पाहिजे आणि कणिक मळलेली आहे ती पण दोन्हीचं पण प्रमाण एकसारखं झालं म्हणजे जसं पाहिजे तसं, तर पोळी तुमची छानच होते. मग पोळ्या बनवण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही किंवा पुरणपोळी म्हटलं की बघा आपल्याला कंटाळा येतोय, हा पसारा की परत पोळ्या नीट होतात का नाही, त्या फुटत असल्या तर मग काय करायचं, पूर्ण मूडच जातो. तर अजिबात पोळी फुटणार नाही तुम्ही जर ह्या टिप्स वापरून पुरणपोळी केली तर. बघा अशी एक ना एक पोळी अगदी काटोकाट फुगली जाते आणि मस्त अशी. आता यामध्ये तुम्हाला जेवढं हवं तेवढं पुरण भरू शकता तुम्ही. आता कणकेच्या डब्बल टिब्बल म्हटलं तरीसुद्धा असं पुरण तुमचं व्यवस्थित झालं आणि कणिक व्यवस्थित झाली तर भरपूर पुरणसुद्धा यामध्ये भरलं म्हणजे बसलं जातं. तर बघा मस्त अशी पुरणपोळी तयार झालेली आहे. तर नेक्स्ट टाईम पुरणपोळी करताना जर पुरण पातळ झाले असेल तर ही ट्रिक तुम्हाला नक्कीच उपयोगी येईल. तर 2 चमचे तुम्ही अगदी बेसनचं पीठ टाकलं तर छान पुरण तुमचं अगदी घट्ट होऊन जातं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि आवडला असेल तर चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून पाहत आहात ते सुद्धा कमेंट.